10 नोव्हेंबरचा घरगुती वेटलॉस DIET plan. यामध्ये सुरुवात काय कशी करायची आपली? कोमट लिंबू पाणी. लिंबूचा जर लिंबूचा त्रास होत नसेल तरच घ्यायचा आहे. लिंबूचा जर कुणाला ॲसिडिटी, पित्ताचा त्रास होत असेल तर त्यांनी लिंबू घ्यायचं नाही. कोमट पाणी ठीक आहे. नंतर 5 ते 6 रात्रीच भिजत बदाम घालायचे, त्याची साल काढून खायची आहे. आणि त्यानंतर ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा गरज तुम्हाला सवय असेल तर कमी साखरेचा चहा. याच्यानंतर मात्र आपला जो 10 मिनिटाचा workout आहे तो मात्र कंपल्सरी करायचा आहे, कारण तुम्ही जे खाताय त्या कॅलरीज आपल्याला बर्न करता आल्या पाहिजेत. मेन काय आहे, सगळे म्हणतात 20% workout आणि 80% DIET. आपण उलटं करायचं आहे, 80% DIET, सॉरी workout आणि 20% DIET याच्यावरती या. हे झाल्यानंतर व्यायाम झाल्यानंतर प्रोटीनयुक्त आहार खायचा आहे. जे अंडी खातायत त्यांनी शिजवलेले अंडी त्याचं फक्त पांढरं खायचं आहे आणि सोबत सॅलड आणि शक्य असेल तर एखादी वाटी वरण पण प्या भूक बघून. आणि जे शाकाहारी आहेत त्यांनी पोहे, उपमा हे पण चालतंय, पण त्याच्याबरोबर कडधान्य मिक्स पाहिजेत. म्हणजे वरण घ्या, काही पण घ्या, किंवा सरळ मोड आलेली, पण त्यांना काय होतं, गॅसचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यासोबत मग काय करू शकताय, रेसिपी काय पण कडधान्याची कोणत्याही उसळ करा किंवा मग वरण करा, ते प्या, पण प्रोटीनयुक्त आहार पाहिजेच. किंवा रात्रीच भिजत शेंगदाणे घाला, 10-15 मिक्समध्ये भिजत घाला, ते खावा, त्याच्यावरती लिंबू पिळा आणि थोडंसं सॅलड खावा त्याच्यासोबत. हे सकाळी झालं. व्यायामानंतर प्रोटीनयुक्तच आहार पाहिजे, प्रोटीन आणि फायबरयुक्त. नंतर दुपारच्या जेवणामध्ये भाकरी, चपाती, घरी असाल तर भाकरी खावा किंवा चपाती खाल्ली तरी चालेल, त्याच्याबरोबर पण प्रोटीनयुक्त आहार. जर तुम्ही अंड्याची पोळी थोडंसं तेल वापरलं तर चालतंय, अंडी खाल्ली तर चालतात, पण दिलासकट नको, फक्त पांढरं पाहिजे आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला ताक, दही जे काय असेल ते घेऊ शकताय आणि कमी तेलाची, कमी स्पायसी भाजी पाहिजे आहे. आणि शाकाहारी असाल तर अंडी खाऊ नका, ठीक आहे, काय अडचण नाही. जे कडधान्य आहे त्याची उसळ करा, वरण करा आणि त्याच्यासोबत तुमचं जवस, कारळ याची चटणी पण घ्या, सॅलड घ्या, एक ग्लास ताक घ्या आणि भाकरी चावून चावून खायचं. जे काय तुम्ही खाता ते चावून चावून खायचं आहे. नंतर रात्री इव्हिनिंगला हे ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा एखादं फळ, केळ पण चालतंय. कोणतीही एक वस्तू तुमचं वजन वाढवत नाही याची काळजी घ्या. सगळं न्यूट्रिशन पाहिजे. दिवसभरामध्ये आपण किती कॅलरीज खातोय, त्या कॅलरीज किती बर्न करतोय ह्याच्यावरती तुमचं weight lose आणि weight gain आहे. त्यामुळं कन्फ्यूज होऊ नका. हे झालं इव्हिनिंगला. ह्याच्यानंतर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये जास्तीत जास्त झोपायच्या अगोदर 1.5 ते 2 तास अगोदर जेवण झालं पाहिजे. शक्यतो जेवढं लवकर, गृहिणी असेल तर लवकर, पण जे लोक जॉबवरून येतात त्यांच्यासाठी सांगतोय, जेवढं लवकर होईल झोपायच्या अगोदर ते घ्या. जेवणामध्ये शक्य असेल तर चिकन, अंडी, मांस यातपैकी जे नॉनव्हेज खातात ते, जे खात नाहीत त्यांना कुणालाही मी म्हणत नाही की हे खायलाच पाहिजे. जे शाकाहारी सुद्धा आपण Fatloss, Fatloss करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एक काळजी घ्यायची की सॅलड पाहिजे आहे. रात्रीचा आहार हा हलका असावा, प्रोटीन आणि फायबरयुक्त असावा की जेणेकरून आपल्याला पचनक्रियेला त्रास होणार नाही.
परत झोपताना एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. आणि दिवसभरा मात्र दिवसभर रात्री ज्या काही तुम्ही दिवसभरात हालचाली करणार त्याचा इफेक्ट तुम्हाला चांगला होणार आहे. जसं मी सांगतोय, थेंबे थेंबे तळे साचे. तुम्ही हालचाली नाही केल्यात दिवसभरात सारख्या सारख्या तर थेंबे थेंबे फॅट साचे, हे लक्षात ठेवा. आणि व्यायामाला कारण कारण सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवात करा. दिवसभरामध्ये 3 ते 3.5 लिटर पाणी प्या. धन्यवाद.